अस्तित्व मेकर्स फाऊंडेशनतर्फे रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य प्रहसन स्पर्धा आणि अस्तित्व रंगसाधक पुरस्कार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं.
अस्तित्व मेकर्स फाऊंडेशनतर्फे रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य प्रहसन स्पर्धा 2025 आणि अस्तित्व रंगसाधक पुरस्कार 2025 या कार्यक्रमाचं आयोजन रविवार दिनांक 27 जुलै रोजी सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिर इथं करण्यात आलं आहे, अशी माहिती महोत्सवाचे अध्यक्ष संजय सावंत आणि ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी पत्रकार परिषदेत दिली. अस्तित्व मेकर्स फाऊंडेशनतर्फे दरवर्षी रंगसाधक पुरस्कार देण्यात येतो. हा पुरस्कार महाराष्ट्रातील प्रायोगिक रंगभूमीवर भरीव काम करणाऱ्या रंगसाधकाला दिला जातो. यावर्षी रंगकर्मी प्राध्यापक डॉक्टर दिलीप घारे यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. पुरस्कार वितरण सोहळा सायंकाळी 6 वाजता होईल. या पुरस्काराचं स्वरूप मानपत्र, स्मृतिचिन्ह, रोख 11,000 रुपये, शाल, श्रीफळ असं आहे. ज्येष्ठ रंगकर्मी संजय सावंत, सुमित फुलमामडी, गोवर्धन कमटम यांचा पुरस्कार निवड समितीमध्ये समावेश होता. रंगसाधक प्रमोद खांडेकर करंडक लघुनाटिका हास्य प्रहसन स्पर्धा 2025च्या अध्यक्षपदी सोलापुरातील ज्येष्ठ रंगकर्मींची निवड करून त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात येतो. तो यंदा ज्येष्ठ रंगकर्मी संजय सावंत यांना देण्यात आला आहे. या अध्यक्षांची निवड संस्थेचे मुख्य संयोजक ॲडव्होकेट बसवराज सलगर यांनी केली.
आणि हे आमचं 10वं वर्ष आहे आणि ह्या कार्यक्रमामध्ये, ह्या स्पर्धेमध्ये मुंबई, पुणे, संभाजीनगर, बऱ्याच लांब लांबच्या टीम्स येतात आणि त्यांचा सहभाग चांगला असतो आणि विनोद तर असतोच आणि त्यात प्रबोधन, समाज प्रबोधनही त्यात घडवून आणतात ते टीम्स. आणि ह्या कार्यक्रमाला ह्या प्रत्येक वेळी आपण एक नाट्यकर्मी, जे नाट्यक्षेत्रात भरीव काम केलेल्यांना आपण पुरस्कार देतो. ह्या वर्षी आपण दिलीप घारे सर हे संभाजीनगरचे, जे आपले मकरंद अनासपुरे आणि समीर चौगुले अशा प्रकारचे नाट्यक्षेत्रातले चांगले लोक कलाकार घडवलेले आहेत, असे दिलीप घारे यांना आपण पुरस्कार देतोय. आणि प्रमुख पाहुणे म्हणून हास्य जत्रेचे दिग्दर्शक सचिन गोस्वामी हे स्वतः हजर राहणार आहेत.
तो पुरस्कार ज्यांना घारे सरांना दिलेला आहे असे एक व्यक्तिमत्व आहे की जवळपास 35 वर्ष त्यांचा या नाट्यक्षेत्रातला अनुभव आहे आणि त्यांच्या हाताखाली एक 20 ते 25 सिने अभिनेते तयार झालेले आहेत.
खूप मोठं काम त्यांचं आहे. त्यांचं आपण या ठिकाणी आदल्या दिवशी सोलापूर शहर जिल्ह्यातले नाट्यक्षेत्रामध्ये काम करणारे जे काही कलावंत आहेत, रंगकर्मी आहेत, त्यांच्यासाठी एक सुसंवाद मेळावा शिबिराचं आयोजन, त्यांच्या ज्ञानाचा फायदा आपल्या सोलापूरकरांना व्हावा यासाठी शनिवारी त्याचंही नियोजन केलेलं आहे 7 ते 8 या वेळेमध्ये. त्याच दिवशी रक्तदान शिबिराचंही आयोजन केलेलं आहे. आणि अशी ही स्पर्धा अस्तित्व मेकर्स हे सोलापूर शहर आणि जिल्ह्यातली सांस्कृतिक क्षेत्रातली सर्वात मोठं काम करणारी खूप एक बलाढ्य संस्था आहे. आणि या संस्थेचे कार्यक्रम मग शिवबा ते छत्रपती असेल किंवा मराठी बाणा असेल, दरवर्षीचा लघु चित्रपट महोत्सव असेल किंवा ही स्पर्धा असेल, असं काम करणारी सांस्कृतिक क्षेत्रातली एकमेव संस्था आहे. आणि या संस्थेच्या वतीनं दरवर्षी महाराष्ट्रामध्ये ही स्पर्धा कधी येते हे सर्व कलावंत आणि नाट्यसंस्था वाट पाहत असतात. अशा या संस्थेच्या वतीनं ही स्पर्धा भरते. त्यानिमित्तानं मी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व कलावंतांना, नाट्यरसिकांना, नागरिकांना एक आव्हान करू इच्छितोय की हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी उपस्थित राहावं.
या पत्रकार परिषदेला किरण लोंढे, नितेश फुलारी, सागर देवकुळे, वैशाली बनसोडे, निरंजन राऊळ, प्रतीक कसबे, अशफाक नदाफ, ओंकार साठे, केदार देशमुख, सोमनाथ लोखंडे, गोवर्धन कमटम आदी उपस्थित होते.